गोदावरी परुळेकर यांच्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? योग्य कोणकोणते आहे ते बघून घेऊ. त्या ब्रिटिश राजवटीविरुद्धच्या विद्यार्थी चळवळीच्या सक्रिय होत्या. त्या भारतीय सेवक समाजाच्या आजीवन सदस्या म्हणून समाविष्ट झालेल्या पहिल्या महिला होत्या. त्या महाराष्ट्रातील पहिल्या महिला कायदा पदवीधर होत्या. अयोग्य कोणता आहे मग? त्याच्यावर साम्यवादी विचारप्रणालीचा प्रभाव होता, हे चुकीचं आहे. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्रातील मृदेच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही म्हटलं? तर कोणकोणते योग्य आहे ते बघून घेऊ. योग्य कोणकोणते आहे? अर्धशुष्क पठारातील रेगूर कापसाची काळी मृदा ही चिकणमाती भरपूर लोह करणारी ठरते. महाराष्ट्रातील मृदा अवशिष्ट आहे जी तलस्थित बेसाल्टपासून बनलेली आहे. त्यानंतर उथळ, मध्यम आणि अतिशय काळी मृदा मुख्यतः महाराष्ट्र राज्यात आढळते, हे योग्य आहे. अयोग्य कोणता आहे? काळी मृदा ही नदीच्या खोऱ्यात पुन्हा जमा झाल्यावर ती अधिक खोलीत आणि अधिक पिकासाठी अधिकृत अनुकूल असते, हे चुकीचं आहे. पुढील प्रश्न बघा, बौद्ध मठांना रिकाम जागा असे देखील म्हटले जाते. त्याचं योग्य उत्तर असणार आहे विहार. पुढील प्रश्न बघा, खालील तरतुदी कोणत्या मूलभूत हक्कांतर्गत नमूद केले आहे? कोणकोणते आहे? मानवी तस्करी आणि वेठबिगारी यांना मनाई. दुसरं काय? धोकादायक नोकऱ्यामध्ये बालकांना कामावर ठेवण्यास मनाई. त्याचं योग्य उत्तर असणार आहे शोषणाविरुद्ध हक्क. पुढील प्रश्न बघा, साधारणपणे भारतात एक सामान्य वित्तीय वर्ष रिकाम्या जागापासून तर रिकाम्या जागापर्यंत असते. त्याचं योग्य उत्तर असणार आहे 1 एप्रिल ते 31 मार्च. पुढील प्रश्न बघा, ब्रिटिशांनी मंजूर केलेला भारत सरकार कायदा 1935 हा रिकाम्या जागा साली लागू झाला. त्याचं योग्य उत्तर असणार आहे 1937. पुढील प्रश्न बघा, भारतातील न्याययंत्रणेच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? नाही बघू पहिले योग्य कोणकोणते आहे ते बघू. न्यायाधीशांना काढून टाकण्याची कारवाई सुरू असल्याशिवाय संसदेतील न्यायाधीशांना नाही. दुसरं काय, न्यायाधीशाची कृती आणि निर्णयावर वैयक्तिक टीका केली जात नाही. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी दोषी आढळल्यास त्याला दंडित करण्याचा अधिकार आहे. योग्य नाही काय? न्याययंत्रणा आर्थिकदृष्ट्या विधिमंडळावर अवलंबून असते.
पुढील प्रश्न बघा, 2011च्या जनगणना अहवालानुसार भारताच्या लोकसंख्येपैकी रिकामी जागा किंवा सुमारे लोक आहेत. त्याचं योग्य उत्तर असणार आहे 8.6%. पुढील प्रश्न बघा, भारतातील हवामानाचे वर्णन मुख्यतः मान्सून प्रकारचे असे केले जाते. मान्सून हा शब्दापासून घेतला आहे ज्याचा अर्थ ऋतू असा होतो. कोणत्या भाषेतून घेतला आहे? अरबी. प्रश्न बघा, तुर्की सुलतानावर कठोर करार लादल्यानंतर खिलाफत चळवळीच्या नेत्याशी कशाशी संबंध ठेवला होता? त्याचं योग्य उत्तर असणार आहे असहकार चळवळ. पुढील प्रश्न बघा, सह्याद्रीच्या किंवा पश्चिम घाटाच्या पर्वतरांगाबद्दल खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर योग्य विधान बघून घेऊ आपण पहिले. ही दख्खनच्या पठाराची डोंगराळ, भ्रंशित आणि धोप झालेली कडा आहे. योग्य आहे. ती अरबी समुद्राच्या किनारपट्टीच्या समांतर आहे. योग्य आहे. या पर्वतातील सरासरी उत्पन्नीय हे सरासरी समुद्राच्या वर 1000 ते 1200 मीटर आहे. चुकीचं काय आहे? चुकीचं काय आहे मग? 1650 मीटर उंचीवरून कळुंबे शिखर हे तिचे सर्वोच्च शिखर आहे. हे चुकीचं आहे. पुढील प्रश्न बघा, नीती आयोगाच्या पहिल्या बहुआयामी गरिबी निर्देशांक अहवालानुसार 2021नुसार भारतातील सर्वाधिक गरीब राज्य म्हणून आढळलेले कोणते राज्य समाविष्ट नव्हते? त्याचे योग्य उत्तर असणार आहे हरियाणा. पुढील प्रश्न बघा, पानझडी जंगलातील झाडाची पाने शुष्क ऋतू का गळून पडतात? त्याचे योग्य उत्तर असणार आहे बाष्पीभवनामुळे होणाऱ्या बाष्पोत्सर्जन थांबण्यासाठी. पुढील प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते प्राकृतिक रचना महाराष्ट्रात आढळत नाही? कोणकोणते आढळतात? दख्खनचे पठार, पश्चिम घाट, सातपुडा पर्वतरांगा. कोणते नाही आढळत? हिमालय पर्वत. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्राच्या सीमा कोणत्या दोन राज्यांना लागू आहे? कोणकोणत्या राज्यांना लागू आहे? गुजरात आणि मध्य प्रदेश. तामिळनाडूला लागू नाही आहे आणि ओडिसाला लागू नाही आहे.
पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्र सामान्यतः कोणत्या प्रकारची वने आढळतात? त्याचे योग्य उत्तर असणार आहे पानझडी. पुढील प्रश्न बघा, कृष्णाजी गोपाल कर्वे हे स्वातंत्र्य सैनिक रिकाम जागाचे सदस्य होते. त्याचे योग्य उत्तर असणार आहे अभिनव भारत सोसायटी. पुढील प्रश्न बघा, हडप्पा संस्कृतीचा शोध रिकाम जागाच्या काळात लागला. त्याचे योग्य उत्तर असणार आहे सर जॉन मार्शल. पुढील प्रश्न बघा, जस्टिस पार्टी ही ब्राह्मोत्तर चळवळ रिकाम जागा या राजकीय पक्षाचे रूपांतर झाले. त्याचे योग्य उत्तर असणार द्रविडाय कळघम. पुढील प्रश्न बघा, जयप्रकाश नारायण आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे पटना. पुढील प्रश्न बघा, 31 मार्च 2014 पर्यंतच्या माहितीनुसार महाराष्ट्रातील यापैकी कोणत्या जिल्ह्यात समावेश सापडतात? त्याचे योग्य उत्तर असणार आहे सिंधुदुर्ग. पुढील प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना रिकाम जागामध्ये झाली. त्याचे योग्य उत्तर असणार आहे 1885. पुढील प्रश्न बघा, बँकिंग प्रणालीतील कोणती संस्था अर्थव्यवस्थेतील चलन पुरवठ्याचे नियम आणि कोणती बँक आहे? भारतीय रिझर्व्ह बँक RBI. पुढील प्रश्न बघा, संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात भारताच्या राष्ट्रपतीद्वारे केले जाणारे जाहीरनाम्याबद्दल उल्लेख आहे? त्याचे योग्य उत्तर असणार आहे अनुच्छेद 352.